काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ. पोहोचलेलो आहोत आपण या मुकणे परिवाराजवळ आणि आपण त्यांना एक छोटीशी मदत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी मानसी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा आपण चाललेलो आहोत Palghar जिल्ह्यामधील वाडा तालुका येथील Gargaon या गावी. आणि आज विशेष जाण्याचं कारण म्हणजे आज आपण या गरीब कुटुंबाला मदत करण्यासाठी चाललेलो आहोत. तर मी माझ्या परीने मला जेवढं शक्य होईल तेवढी मी त्यांना मदत करायला चाललेली आहे. तर मी त्यांना काही किराणा सामान आणि ब्लँकेट्स वगैरे घेऊन चाललेली आहे आणि थोडीशी पैशाची मदत करणार आहे. तर पैशाची मदत किती करणार आहे ते मी तुम्हाला आता सांगणार नाही आहे. तर जेवढं माझ्याने शक्य झालेलं आहे तेवढं मी त्यांना मदत करणार आहे. तर आपल्या सगळ्यांच्या वतीने चला आज पुन्हा एकदा जाऊया आपण त्या कावळ्याच्या परिवाराला म्हणजे मुकणे कुटुंबियांना मदत करण्यासाठी निघूया दिवसामध्ये. आणि येत्या 3 दिवसामध्ये आपल्या या बोलक्या कावल्याचा व्हिडिओ तुफान Viral झालेला आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याला भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर असंच प्रेम पुढच्या इतर व्हिडिओला सुद्धा करत राहा आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करत राहा. तर आज आपण या फॅमिलीला मदत करण्यासाठी जाऊया आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी जेवढी काही माझ्याने शक्य झालेली आहे तेवढी मी मदत करणार आहे. तर आज ही मदत घेऊन मी आणि माझी फॅमिली चाललेलो आहोत आणि तुम्ही सुद्धा माझीच फॅमिली आहात आणि आपण निघूया या आपल्या मुकण्या परिवाराला मदत करण्यासाठी. चला चला पुन्हा एकदा आपण जाऊया मुकणे परिवाराला म्हणजेच आपल्या बोलक्या कावल्याला भेटायला. आपण आपली मदत घेऊन गारगावमध्ये. तर चला आपण पोहोचलो आहोत Gargaon येथे आणि इकडे बघताय गेट बंद आहे कारण खूप साऱ्या गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे हा गेट बंद करतायत आणि म्हणूनच आपण मागे तारांचं कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडमधून आतमध्ये गेलो होतो. आता आपण सामान आणलेलं आहे आणि त्या ह्याच्यातून पास होणार नाही, तर पहिला आपण त्यांना हे गेट उघडायला सांगू आणि मग आतमध्ये जाऊ. गाड्या येत आहेत भरपूर साऱ्या, म्हणून त्यांनी गेट बंद केलेला आहे. बघूया त्यांना घेऊन त्या काकांना आणि मग आपण गेट उघडून आतमध्ये जाऊ. काकांसोबत आपण जाऊ कारण काकांना खूप लोक हैराण करतायत ना, भरपूर दिवस झाले. आणि आज आपण 2 दिवसापूर्वी येऊन गेलो आणि आज आपण त्यांना थोडीशी मदत घेऊन आलेलो आहोत. आणि काका आलेले आहेत गेट खोलायला कारण भरपूर लोक येत आहेत, त्यांचा त्रास जो आहे तो चालूच आहे.
चला आपण सामान काढून घेऊ. कावळा जो आहे तो तिकडे बसलेला आहे आणि फॅमिली आहे जे आपण आणलेलं आहे, त्यांना थोडीफार मदत करायला आलेलो आहोत, ते आपण त्यांना देऊन घेऊ.
आणि काळ्या कावळा बघताय, चक्क शेडवरच जाऊन बसलेला आहे.
परतू परतू.
ए सुरी आहे का बाई?
काहीतरी असेल वेळी तरी चालेल.
ए सूर्या.
ठीक आहे, काढा ना. चला पोहोचलेलो आहोत आपण या मुकणे परिवाराजवळ आणि आपण त्यांना एक छोटीशी मदत करणार आहोत. कारण 2 दिवसापूर्वी जो मी व्हिडिओ टाकला तर तो यांच्याचकडे तो कावळा आहे, Bolka kavla, आणि त्याला मदत करण्यासाठी आज माझी पूर्ण फॅमिली पोहोचलेली आहे. तर मी माझ्या परीने जेवढं काही झालेलं आहे तेवढं इथे आणलेलं आहे. तर हे मी त्यांना आता देणार आहे आपल्या सगळ्यांच्या वतीनं. हा काय घ्या, हा ठेवा, खाली ठेवा. तर अशा प्रकारे मी माझ्याकडनं त्यांना थोडीशी घरामध्ये काही ज्या गरजेच्या वस्तू असतात म्हणजे आपलं किराणा सामान, मी थोडीशी त्यांना मी पैशाची मदत करते. पॉकेट कुठे? तर मी सांगणार नाही की यामध्ये किती पैसे आहेत, पण जेवढं माझ्याने शक्य झालेलं आहे तेवढं मी यांना मदत करायला आलेली आहे आपल्या सगळ्यांच्या वतीनं. तर अशा प्रकारे माझी फॅमिली या मुकणे कुटुंबाला मदत करत आहे.
चला, आणि जर तुम्हाला भविष्यात कधी जर गरज वाटली तर आम्हाला नक्कीच सांगा, आम्हाला जेवढी होईल तेवढी आम्ही मदत करू. आणि त्या दिवशी मी आलेली तर जेव्हा मी ब्रेड घेऊन आलेली कावळ्यासाठी, खरं तर ते कावळ्यासाठी नव्हतं, फॅमिलीसाठी होतं आणि त्यांनी ते फोडून त्याच्यामध्ये एक टाकलेला होता, पण त्याच्यावर सुद्धा खूप कमेंट आल्या. तर आज मी हे चणे घेऊन आलेली आहे आणि ह्याला सुद्धा सांगू नका की हे सुद्धा नको खायला, पण हे आपल्या काळ्या लाडक्या कावळ्यासाठी, तर हे तुम्ही कावळ्याला खायला द्या. आणि खरंच तुम्ही तुमची सुद्धा काळजी घ्या आणि त्या कावळ्याची सुद्धा घ्या. कारण कसं आहे माहिती आहे का की आतापर्यंत आपल्याकडे असा कावळा बोललेला नाही, कदाचित तुम्ही त्याला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं प्रेम दिलं असेल म्हणून तो अचानकच असं बोलायला लागला, कारण सगळीकडेच असं आपल्याला बघायला नाही भेटत. आणि तुमच्या त्या कावळ्यामुळे आम्ही सुद्धा फेमस होतोय, खूप Viral गेलेली आहे ती व्हिडिओ. आणि जसं तुम्ही आतापर्यंत ज्या कावळ्याच्या व्हिडिओला जेवढं प्रेम दिलं तसंच यापुढे सुद्धा माझ्या सर्व व्हिडिओंना देत राहा, जेणेकरून मी सुद्धा तुमच्यासाठी असेच नवीन नवीन कंटेंट घेऊन येत राहीन. आणि तुम्ही जेवढं प्रेम द्याल तेवढंच मी अशाच काही गरजू लोकांना थोडीफार माझ्याने जेवढी शक्य होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर आज खरंच या फॅमिलीला मदत करून मला तरी खूप समाधान वाटलंय. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या की ताई कावळ्याचा व्हिडिओ घेण्यापेक्षा त्यांना थोडीशी मदत कर. आणि खरं तर हे माझ्याही मनात होतं की असं नाही की कमेंट वाचून मी इथपर्यंत आले, कारण हा व्हिडिओ टाकल्यानंतर पुन्हा सुद्धा कमेंट येणार आहे तुमच्या की आम्ही सगळ्या सांगितलं आणि हे तुम्ही नेऊन दिलं आणि परत त्याचा व्हिडिओ बनवला. कारण मागच्या जे कमेंट होत्या त्यांना सगळ्यांना आपण प्रत्युत्तर नाही देऊ शकत, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा एवढंच कारण आहे की आम्ही त्यांना देतोय आणि पुन्हा Viral होतोय अशातला काही भाग नाहीये. तर अशा प्रकारे यांना मदत करून मला तर खूप आनंद झालेला आहे आणि माझी पूर्ण फॅमिली मदत करायला आलेली आहे. आणि जर तुम्हालाही जवळपास तुम्ही असाल तर तुम्हालाही शक्य झालं तर या गरजू फॅमिलीला नक्कीच मदत करा, कारण त्यांनाही पुढे जाण्याची संधी एक भेटली पाहिजे. आणि त्यांची मुलगी जी आहे तनू म्हणून, ती सुद्धा एक यूट्यूब चॅनेल ओपन करणार आहे, त्याचं नाव सुद्धा बोलका कावळाच असणार आहे. तर त्यांना सुद्धा भरभरून सपोर्ट करा, जसा की आजपर्यंत आपल्या व्हिडिओला केला आहे. या बोलक्या कावळ्याचे जेवढे कोणी व्हिडिओ टाकतायत ते सगळेच खूप Viral होत आहेत आणि लोक त्याला भरभरून प्रेम सुद्धा देत आहेत. तसंच यांच्या फॅमिलीला सुद्धा, यांच्या चॅनेलला सुद्धा भरभरून प्रेम द्या, जेणेकरून त्यांना थोडासा त्यांच्या संसाराला, त्यांच्या कुटुंबाला थोडासा हातभार लागेल. ते एक बाग आहे, ते या बागेमध्ये काम करतायत, म्हणजे मोलमजुरी करतायत. की तुम्हाला पण वाटत असेल ना की इतरांना जसा फायदा होतोय या कावळ्यामुळे तसा आम्हाला पण झाला पाहिजे. तर त्यांची तर इच्छा आहे की आपल्याला पण थोडासा फायदा झाला पाहिजे, कारण कुणालाही वाटतं साहजिकच की आपल्या घरामध्ये आहे आणि त्याची कमाई इतरांना होते. तर हे सगळं तुमच्यामुळे शक्य होऊ शकतं. तर यांना मदत नक्कीच करा. चला काका,
काका घ्या.
हे ठेवा काका, घरामध्ये ठेवा आता. हा, त्याच्यामध्ये भरलं तरी चालेल.
त्या नेऊन ठेव. ठेव बरं.
ह्याच्यावर ना तेल वगैरे आहे,
नहीं हो रहा था वो क्या हुआ मालूम है, ये धूप था ना तो वो ब्राइटनेस ऑटो से चला गया था. हाँ, तो मैंने क्या किया उसको पूरा डाउन होता डायरेक्ट, ते काही स्क्रीनच दिसत नाही.
हे असंच ठेवा तांदूळ. खूप आनंद होतोय की या फॅमिलीला म्हणजे मी उपयोगी पडू शकले आणि त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद आहे. खूप छान वाटतंय.
आता आपल्या याच्यामध्ये जर चालू कर ना थोडा.
आणि कावळा थोडासा थकलेला आहे, कारण आपल्यासारखी म्हणजेच युट्यूबर्स, मीडियावाले, न्यूजवाले सगळेच येत आहेत आणि इथे कायमची गर्दी असते, त्याच्यामुळे कावळा तो आहे तिकडे तुम्ही बघितलं असेल मगाशी, त्या पत्र्यांच्या सेडवर जाऊन बसलेला आहे. आणि तसंही तो तिथेच असतो ना आजी, तिथेच असतो. त्याला थोडा यायला वेळ लागेल आणि त्याची सुद्धा थोडीशी क्लिप आपण आज घेऊन जाणार आहोत, म्हणजे थोडासा त्रास अजून थोडासा देणार आहोत आपण त्याला. परत सांगू नका की तुम्ही कावळ्याला किती त्रास देताय. तर थोडासा तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या बोलक्या लाडक्या कावळ्याचा व्हिडिओ थोडासा एक शूट करून आणि आपण इथून निघून जाऊ. काय अजूनपर्यंत खूप गर्दी आहे आपल्या या लाडक्या कावळ्याला बघण्यासाठी.
मध्ये माहित पडतंय लगेच आपल्याला.
कावळा हळूहळू आलेला आहे, घराजवळ येऊन बसलेला आहे. आपले सबस्क्रायबर आलेले आहेत.
हा, आता तुम्ही काढताल ना मला घ्या ना त्या व्हिडिओ मध्ये. आता माझं मी घेतो तुम्हाला, तुम्ही मला घ्या.
तुम्ही आले नाही का?
हा,
हे आणि थोडा वेळ आपण वाट बघणार आहोत, कारण कावळ्याचा सुद्धा आपल्याला थोडासा व्हिडिओ पाहिजे, कारण तुम्हालाही तो बघायचा असेल की एवढ्या जे व्हिडिओंपेक्षा वेगळं काही बोलतोय का, तर त्याच्यासाठी आपण अजून थोडा वेळ थांबणार आहोत. तुम्ही तर सुद्धा त्या दिवशी यायचं होतं, पण कॉलेजला गेले असल्याकारणानं त्याला सुद्धा येता नाही आलं. आणि राणू तर सांगतच होती की मम्मी मला पण बघायचं आहे की कावळा कसा बोलतो, कारण त्याच्याशी बोलताना जेवढं आम्हाला मस्त वाटत होतं, असं वाटत होतं की लहान मुलाशी बोलतोय आपण. आणि खरंच त्या कावळ्याशी बोलताना असंच वाटतं की असं की एखाद्या लहान बाळाशी आपण बोलतोय. आणि त्याच्यासाठी आज आपण या कुटुंबाला थोडीशी मदत केलेली आहे. काल्या, आईला आवाज दे. आई कुठे आहे? आई. काळ्या आज रागावलाय, कारण सगळ्यांनी एवढा त्याला त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळे आज काय त्याची बोलायची इच्छा नाहीये.
मदत सुद्धा करताय, त्रास दिलाय.
पण
काळ्या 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 काळ्या
तुमच्या हातावर हातावर घ्या ना, तुमच्या हातावर बसतो का नाही
नाही बसणार काळ्या, ये
तिकडून तू पाठीमागून काळ्या बस बस
तो काय
चावायला.
काळ्या
आज भडकलाय तो. येत नाही.
होय.
त्या दिवशी बोलला तो आपल्याशी प्रेमाने, पण आज त्याचा काय मूड नाहीये.
पन्नू
तिच्याशीच तो प्रेमाने राहतोय. तिनेच आणलंय ना त्याला, तिने तिचं पक्ष्यांवरचं जे प्रेम आहे त्याला तो प्रतिसाद देतोय. काळ्या, आमच्याशी नको बोलू, तुझ्या दीदीशी बोल.
खाऊ देऊ, खाऊ.
खाऊ? काळ्या खाऊ खाणार?
खाऊ देऊ.
काहीच नाही.
हे बॉडी लँग्वेज चेंज होते.
काळ्या बोलणार नाही तू?
काळ्या.
नाही, मग तुला मी ते सांगितलंय.
नाही, फिरतोय सारखा.
काळ्या.
काळ्या खाऊ खातो का? काय शोधतोय? काळ्या खाऊ खातो?
ते गावातले होते का?
आपण वाट बघत आहोत कावळा बोलण्याची. इकडे बघताय तुम्ही, कावळा आलेला आहे.
कावळा आलेला आहे, ज्याच्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत.
वाट बघतो आहोत. काळ्या, आज तुला चणे आणलेत. काळ्या, अरे चावतोय.
तर मग घेता येईल तुला मांडीवर? चला. घेता येईल.
चणे घे घे. काळ्या, हे काळ्या, चणे खाणार? बोलत नाहीयेस तू आज, रागावलाय काय रे? त्रास दिला तुला काळ्या? सगळ्यांनी त्रास दिला तुला? खाऊ नाही आवडत तुला आज? काय रे काळ्या, खाऊ नाही आवडत? घे. का चावतोय? <laughs> फिरतोय फिरतोय. काय झोप आली तुला? झोप आली तुला? आम्ही चाललोय, बोल तर. बाबा कुठे गेले तुझे? तनू कुठे गेली? जेवणार का तू?
जाऊ ना.
कंटाळा सांगतो तो.
ना त्या या आता तू
ते आम्ही चाललो, बाय बाय कर. काल्या, हे घे चणे, हे चणे घे, घे लवकर.
मला सख्या.
बोलणार नाहीस ना? तर चला, बोलक्या कावळ्याला भेटून आपण आलेलो आहोत घरी. आणि कावळा आज खूप थकलेला होता. म्हणजेच जेवढे काही युट्यूबर्स लोक जात आहेत, न्यूजवाले जात आहेत, तर त्यांना सगळ्यांना तो बघून घाबरलेला आहे. आणि मी आज खरं तर खास करून फक्त त्यांना मदत करण्यासाठी गेली होती, की असं काही नाही की त्या कावळ्याला त्रास देऊन त्याला बोलायला भाग पाडणार होती. कारण तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या आणि असं नाही की कमेंट वाचून किंवा त्याच्यासाठी मी ते थोडीशी मदत करायला गेली. तर माझी इच्छाही होती आणि मला मनापासून वाटत होतं की या फॅमिलीला थोडीफार मदत करावी, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे, एकदम हलाखीची आहे. आणि माझ्याकडून जेवढं काय झालेलं आहे तेवढं मी आणि माझ्या फॅमिलीने त्यांना नेऊन दिलेलं आहे. तर जसा तुम्ही मागच्या व्हिडिओला प्रेम दिला असंच पुढेही सपोर्ट करत राहा आणि या व्हिडिओलाही तसंच भरभरून प्रेम द्या. तुमचा जो सपोर्ट जर मला असाच राहिला तर मी आणखी अशाच गरजू लोकांपर्यंत आपली जी मदत आहे ती थोडीफार का होईना त्यांना पोहोचवत राहीन. तर चला, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.